नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक रानडे गांधी आणि जीना, लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. भाग सात. रानड्यांची तुलना इतरांशी करता येईल का? अशी तुलना नेहमीच दुर्गंधीयुक्त व अप्रिय असते. त्याचवेळी हेही खरे आहे की तुलनेपेक्षा अधिक योग्य असा स्पष्टीकरणाचा दुसरा मार्गही नाही. अर्थातच अशी तुलना करीत असताना करणाऱ्याने ती चित्तवेधक व बोधप्रद व्हावी यासाठी दोन सारख्या दर्जाच्या व्यक्तीत व्हावी हे पक्के मनात बाळगले पाहिजे. सुदैवाची गोष्ट म्हणजे अशा तुलनेसाठी आपणाला बराच वाव आहे. रानडे समाजसुधारक होते आणि त्यांची तुलना अन्य समाजसुधारकांशी केल्यास हितकर ठरू शकेल. विशेषतः रानडे आणि ज्योतिबा फुले यांची तुलना अधिक ज्ञानप्रद होईल. फुले अठराशे सत्तावीस साली जन्मले आणि अठराशे नव्वद साली निर्वतले. अशा प्रकारे फुले आणि रानडे हे समकालीन होते आणि दोघेही मुख्यतः समाजसुधारकच होते. रानड्यांची तुलना अन्य राजकारणी लोकांशी करण्याचे योजले तर काही लोक त्यावर आक्षेप घेतील. रानडे हे राजकारणी नव्हते या भूमिकेवरून हा आक्षेप येऊ शकतो. परंतु रानडे हे राजकीय मुत्सद्दी नव्हते असे समजणे राजकीय मुत्सद्दी या शब्दाची मर्यादा अत्यंत संकुचित करणे होय. राजकारणी पुरुष हा केवळ प्रत्यक्ष राजकीय घडामोडीत गुंतलेला असतो असे नसून तो राजनीतीची कार्यप्रणाली व भवितव्याविषयी आपले वैशिष्ट्यपूर्ण मत व्यक्त करीत असतो. रानडे हे एका वैशिष्ट्यपूर्ण राजकीय प्रणालीचे संस्थापक होते. या अर्थी आपण पाहिले तर रानडे हे राजनीतिज्ञ होते आणि उपयुक्तपणे त्यांची तुलना इतर राजनीतिज्ञ लोकांशी केली जाऊ शकते. रानड्यांची तुलना अन्य समाजसुधारकांशी व अन्य राजनीतिज्ञांशी केली तर ती बोधप्रद झाल्यावाचून राहू शकत नाही व अशी तुलना करण्यासाठी सामग्रीही भरपूर आहे. हे प्रसंगोचित व रुचिकरही आहे. वेळेचे बंधने लक्षात घेतली तर समाजसुधारकाशी आणि राजनीतिज्ञाशीही रानड्यांची सविस्तृत तुलना या ठिकाणी करता येणे शक्य नाही. ही तुलना समाजसुधारकांशी करवायची की राजनीतिज्ञाशी करवायची याची निवड मला खचितच केली पाहिजे.
हा आवडीनिवडीचा प्रश्न आहे. माझ्या वर मर्जीवर ही निवड तुम्ही सोपवली तर ती मला प्राप्त झालेल्या वेळात त्यांची तुलना फुल्यांशी करीन. कारण राजकीय प्रगतीपेक्षा समाजसुधारणा अधिक मूलभूत आहे असं माझे मत आहे. दुर्दैवाने माझी आवड श्रोत्यांच्या आवडीपेक्षा भिन्न असल्यामुळे त्यांना येथे बसवून ठेवण्यास मला माझ्या आवडीपेक्षा त्यांच्या रुचीचा विचार करणं भाग आहे. समाजसुधारणेची आग आता थंड पडली आहे. राजकारणाच्या वेडाने भारतीय जनतेला आपल्या पकडीत घट्ट धरले आहे. राजकारण हे क्षुधा प्रदीप्त करणारे असे रसायन झाले की ते जितके अधिक घेत जावे तितकी त्याच्या संबंधीची हाव वाढत जाते. मी अंगावर घेत असलेले काम अत्यंत अप्रिय असून मी ते करण्याचे धाडस करीत आहे. याचे कारण म्हणजे या विशेष विशेषणाचे या विशेषाचे पूर्णतः स्पष्टीकरण करणे हे माझे कर्तव्य आहे आणि रानड्यांच्या राजकीय तत्त्वज्ञानाची ओळख खऱ्या अर्थाने करून घेण्याची व राजकारणी लोकांमध्ये त्यांचे आज स्थान कोणते हे जाणून घेण्याची जनतेचीही इच्छा आहे. रानड्यांची तुलना करता येईल असे आजचे राजकारणी पुरुष कोणते? रानडे त्यांच्या काळचे एक मोठे राजनीतिज्ञ होते, त्यामुळे त्यांची तुलना आजच्या मोठ्या राजनीतिकुशल पुरुषाशी झाली पाहिजे. आपणाजवळ सध्या भारताच्या क्षितिजावर दोन फार मोठी माणसे आहेत की त्यांचे नाव सांगितले नाही तर ते ओळखता येण्यासाठी आहेत. ते म्हणजे गांधी आणि जीना हे होत. ते कोणत्या प्रकारचा इतिहास घडवणार आहेत ते पुढच्या पिढीने सांगायला आहे. आपणासाठी एवढेच पुरेसे आहे की ते आजच्या वर्तमानपत्राच्या शीर्षकांच्या ओळी निर्विवादपणे तयार करीत आहेत. एक हिंदूंचे नेतृत्व करतो व दुसरा मुसलमानांचे. आजच्या भाषणात त्यांची रानड्यांची तुलना करावी असा माझा मानस आहे. रानड्यांशी त्यांची तुलना कशी काय शोभेल? त्यांच्या ज्या कार्यामुळे ते आपणास एवढे सुपरिचित झाले ते करण्याची त्यांची पद्धती व त्यांच्या स्वभावाविषयी प्रथम माहिती करून घेणे आवश्यक आहे. त्यांच्या महात्म्यासंबंधी माझ्या नजरेत भरलेली पहिली बाब अशी की केवळ आपल्या अवाढव्य अहंकाराच्या तृप्तीसाठी परस्परांचे ते प्रतिद्वंद्व बनलेले आहेत व त्यांना आपल्या वैयक्तिक प्रभुत्वापुढे देशहित म्हणजे केवळ टेबलावरील खेळ वाटतो.
अशा अन्य दोन व्यक्ती सापडणे कठीण आहे. यांनी भारताच्या राजकारणाला व्यक्तिगत जायदादीचा झगडा बनवून सोडले आहे. परिणामाची त्यांना इतकी भीती उरलेली नाही की प्रत्यक्ष परिणाम घडून जाईपर्यंत त्यांच्या ते ध्यानीमनीही नसतात. जेव्हा परिणाम घडून येतात तेव्हा ते एकतर त्यांची कारणं विसरून जातात किंवा त्यांना स्मरण राहिले तर आपल्या व्यक्तिगत समाधानासाठी त्याकडे ते दुर्लक्ष करतात व त्यामुळे पश्चाताप करण्याची त्यांना काही गरजच भासत नाही. सर्वोच्च अशा शिखरावर स्वतःला स्थानापन्न करण्याचे त्यांनी ठरवले आहे. आपल्या सहकाऱ्यांपासून स्वतःचे भिन्नत्व दाखवण्यासाठी ते स्वतःच्या भोवती भिंती तयार करत असून स्वतःपेक्षा कमी पात्रतेच्या लोकांशी सल्लामसलत करणेच त्यांना पसंत असते. त्यांच्याविषयीच्या आलोचनेने ते अस्वस्थ व उतावीळ होऊन जातात, परंतु खुशमस्कऱ्यांनी केलेल्या स्तुतीमुळे ते खुश होऊन जातात. दोघांनीही व्यासपीठावरील कार्याच्या कलेत विलक्षण प्रगती असलेली केलेली असून जेथे कुठे ते जातात तेथे या कलेद्वारे असा काही प्रभाव निर्माण करतात की सर्व लोकांच्या नजरा त्यांच्याकडे वेधल्या जातात. अर्थातच प्रत्येक जण सर्वश्रेष्ठ असल्याचा दावा करतो. केवळ हा सर्वश्रेष्ठत्वाचा दावा त्यांनी केला असता तर ते एक मामूली आश्चर्य ठरले असते. परंतु सर्वश्रेष्ठतेच्या जोडीला ते स्वतः कधीच चुकत नसल्याचा दावा करतात. ज्याच्या पावन कारकिर्दीत पोपच्या अस अस अस्खलनशीलतेची चर्चा घोंगावीत होती तो नववा पूज्य पोप म्हणतो, पोप होण्याच्या आधी पोपच्या अस्खलनशीलतेवर माझी श्रद्धा होती, आता मी तिचा अनुभव घेत आहे. या दोघांचीही हीच वृत्ती असून आमच्या नशिबानेच ते आमचे स्वच्छंद पुढारपण करण्यासाठी जन्माला आले असावेत असे मला वाटते. या त्यांच्या सर्वश्रेष्ठतेच्या व अस्खलनशीलतेच्या अहंभावाला प्र पत्रकारांनी खचितच आणखीनच पुष्ट केले. गार्डिनरने नॉर्थक्लिफच्या वर्तमानपत्रीय व्यवस्था व्यवसायासंबंधी जी भाषा वापरली तीच भाषा सध्याच्या भारतीय वर्तमानपत्रकारांच्या धंद्याबद्दल वापरण्याचे कोणीही टाळू शकत नाही.
वर्तमानपत्र चालवणे हा एकेकाळी भारतात व्यवसाय समजला जात होता. तो व्यापार झालेला आहे. त्याचा नीतीशी साबण निर्मितीच्या धंद्यापेक्षा अधिक संबंध उरलेला नाही. जनतेचा तो एक जबाबदार सल्लागार आहे असे तो आता स्वतःला समजत नाही. आपल्या भावनेचा रंग न देता बातम्या देणे, जनहिताच्या दृष्टीने सार्वजनिक धोरणाबद्दल विशिष्ट मतांचे प्रतिपादन करणे आणि चुकणारा कितीही मोठा असला तरी त्याचे दोष दाखवणे व त्याला शिक्षा करणे हे काम आजच्या वर्तमानपत्रकाराला सर्वात महत्त्वाची कर्तव्ये वाटत नाहीत. एखाद्याला महापुरुष मानणे आणि त्याची पूजा करणे हेच त्यांचे महत्त्वकृत्य होऊन बसलेले आहे. आजच्या वर्तमानपत्रातील बातम्यांची जागा भावनांनी घेतली आहे. बुद्धिनिष्ठ मतांची जागा बुद्धिशून्य वासनांनी वा जबाबदार लोकांच्या मनाला आवाहन करण्याचे स्थान बेजबाबदार लोकांना केलेल्या आवाहनाने घेतले आहे. लॉर्ड सेल्सबरीने नॉर्थक्लिफच्या पत्रकारितेबद्दल म्हटले होते की कारकुनांनी कारकुनांसाठी चालवलेले हे पत्र होते. भारतीय वर्तमानपत्रांच्या व्यवसायात हे सर्व तर आहेतच, पण आणखी काही अधिक आहे. येथील पत्रे ढोल पिटणाऱ्या आपल्या नायकाची स्तुती करण्यासाठी लिहिलेली असतात. नायक पूजा रूढ करण्यासाठी अशा प्रकारे निर्दयपणे कधीही देशहिताचे बलिदान केले गेले नाही. आज नायक पूजा इतकी आंधळी झालेली आहे की असा प्रकार भारतात कधीही झाला नाही. याला काही अपवादही आहेत हे सांगण्यात मला आनंद वाटतोय, परंतु ते फारच थोडे आहेत आणि या गलक्यात त्यांचा आवाजही ऐकू येत नाही. समाचारपत्रांच्या स्तुतीमुळे सुरक्षित झाल्यामुळे या महापुरुषांनी आपल्या सर्वश्रेष्ठत्वाच्या वृत्तीचे इतके बेताल प्रदर्शन केले की त्याला सीमा उरली नाही. आपल्या वरचष्म्याने त्यांनी आपल्या अर्ध्या अनुयायांना मूर्ख बनवले व अर्ध्यांना ढोंगी बनवले. आपला वरचष्मा प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी बडे व्यापारी व भांडवलदार यांचे सहाय्य घेतले. आपल्या देशात संघटित लोकशक्तीची जागा प्रथमच पैसा घेत आहे. प्रेसिडेंट रुझवेल्ट यांनी केलेले वक्तव्य जे आजपर्यंत येथे लागू झाले नसले तरीही यापुढे येथे लागू होईल. शासन कोण चालवणारा, पैसा की माणूस? नेतृत्व कोण करणार, संपत्ती की बुद्धी? सार्वजनिक पदे कोण भूषवणार, सुशिक्षित व देशप्रेमी लोक की संघटित भांडवलांचे सेवक?
आजकाल भारतीय राजकारण, विशेषतः हिंदू राजकारण सुव्यवस्थित होण्याऐवजी इतके व्यापारी झाले आहे की त्याचेच दुसरे नाव भ्रष्टाचार हे होऊन बसले आहे. अनेक सज्जन माणसे या गटारगंगेत उतरण्याचे टाळत आहेत. भारतीय राजकारणाला गटर पद्धतीने रूप प्राप्त झाले असून ते अत्यंत दुर्गंधित, असह्य व आरोग्य विघातक झालेले आहे. राजकारणात उतरण म्हणजे संडासवाहक नाल्यामध्ये काम करण्यासारखेच ठरले आहे. या दोन बड्या इसमांच्या हातातील राजकारण म्हणजे काळाच्या अपव्ययाची स्पर्धाच होय. जर गांधींना महात्मा म्हणून महात्मा म्हणून ओळखले जात असले तर जिनांना कायदे आझम म्हणून ओळखले गेलेले पाहिजे. गांधींच्या जवळ काँग्रेस जर एखादे पत्रक जाहीर करत असेल तर मुस्लिम लीगचे त्यास तोडीस पत्रक जाहीर झालेच पाहिजे. काँग्रेस जर सतराशे शब्दांचा तरी जास्त, मुस्लिम लीगने त्यापेक्षा निदान हजार शब्दांनी तरी जास्त असलेला निर्णय पास केलाच पाहिजे. काँग्रेस अध्यक्ष पत्रकार परिषद बोलावीत असले तर मुस्लिम लीगच्या अध्यक्ष अध्यक्षांनीही आपली पत्रकार परिषद बोलावलीच पाहिजे. काँग्रेसने युनायटेड ने नेशन्सकडे आपली विनंती नोंदवली असल्यास मुस्लिम लीगनेही त्यापासून अलिप्त राहू नये. हे सर्व केव्हा संपणार आहे? याचा निकाल लागणार कधी? लवकर लागेल याची काहीच आशा नाही. काही विपरीत परिस्थिती ओढवल्या वाचून ते परस्परांना भेटतही नाही. गांधी हे एक हिंदूंचे पुढारी आहेत असे जिनांनी मान्य करावे असे गांधींचा आग्रह आहे. तसेच जिना हे मुसलमान पुढारी असल्याचे मान्य करावे असा गांधींचा आग्रह आहे. या दोघांच्या ठिकाणी दिसून येणारी मुत्सद्दीपणाची दिवाळखोरी दुसरीकडे शोधून पाहिल्यास कोठेही आढळणार नाही. कोणतीही गोष्ट मान्य न करता प्रत्येक बाबीला विरोध करीत राहण्याचा धंदा असलेल्या वकिलांप्रमाणे ते लांबच लांब कधी न संपणारी भाषेचे भाषणेच देत फिरतील. या दोघांपैकी कोणाला हे कोडे सोडवण्याच्या बाबतीत तुम्ही काही सूचना देऊन पहा, म्हणजे तुम्हाला नकार देणारे कधी न संपणारे उत्तर ऐकायस मिळेल. वस्तुतः ते कोडे सोडवणे निखा निखालसपणे असंभव आहे असं नाही, परंतु या दोघांपैकी कोणीही ते सुटावे असा विचारच करीत नाही. बँकेच्या व्यवहारातील शब्दात सांगायचे तर या दोघांच्या हातामध्ये भारतीय राजकारण गोठून गेले असून कोणतीही राजकीय कार्यवाही कार्यवाही असंभव झाली आहे.
या दोघांशी रानड्यांची तुलना केली तर काय दिसून येते? त्यांच्याबाबत माझा कोणताही व्यक्तिगत अनुभव मला सांगता येण्यासारखा नाही, परंतु इतरांनी लिहिलेली वाचून ते कसे होते हे मी सांगू शकेन. त्यांच्यामध्ये अहंभाव लेश मात्रही नव्हता. आपल्या प्रगाढ सांगू शकेन. आपल्या प्रगाढ विद्वत्तेबद्दल त्यांनी कितीही अभिमान किंवा गर्वसुद्धा बाळगला असला तरी ते समर्थनीयच ठरणार आहे. परंतु ते अत्यंत नम्र स्वभावाचे होते. गंभीर प्रकृतीचे तरुण त्यांच्या या प्रभावामुळे व त्यांच्या सप्त प्रवृत्तीमुळे प्रभावित होऊन त्यांचे सहकारी म्हणले व आपल्या गुरुबद्दल आदर्श आदर बाळगून त्यांनी आपले संपूर्ण जीवन या कार्याला वाहून घेतले. मूर्खांच्या स्तुतीचे समाधान मानणे त्यांना नापसंत होते आणि स्वतःच्या बरोबरीच्या माणसांमध्ये मिसळून त्यांच्यासोबत काम करण्याचं व बौद्धिक देवाणघेवाण करण्यास ते कधीही घाबरले नाहीत. आपण स्वतःच्या आपल्या आवाजानुसार वर्तन करणारा एक दिव्य पुरुष असल्याचा त्यांनी केव्हाच दावा केला नाही. प्रत्यक्ष अनुभवाच्या व बुद्धीच्या कसोटीवर आपले मते तपासून पाहण्याची सदैव तयारी असलेले ते एक बुद्धिवादी पुरुष होते. त्यांचे मोठेपण हे स्वाभाविक होते. त्यासाठी त्यांना व्यासपीठाची स्वतःला केंद्रीभूत करून सर्वांचे लक्ष आपल्याकडे सतत वेधून ठेवण्याच्या युक्तीची किंवा स्वतःच्या पैशाने चालवलेल्या वर्तमानपत्राची कधीही गरज भासली नाही. मी म्हटल्याप्रमाणे रानडे हे तत्वतः समाजसुधारक होते. राजकारणाचा व्यापार करण्याच्या अर्थाने ते राजकारणी नव्हते. तथापि भारताच्या राजकीय व प्रगतीच्या वाटचालीमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका वाढवली. यशस्वी ठरलेल्या काही राजकारणी लोकांना त्यांनी एखाद्या शिक्षकाप्रमाणे मार्गदर्शन केले. त्यामुळे या त्यांच्या शिष्यांनी आपल्या टीकाकारांकडून दिपवून ठेव सोडले. काहींनाच त्यांनी मार्गदर्शनाचे कार्य केले असे असले तरी सर्वांसाठी एका खऱ्या तत्त्वज्ञानाचे कार्य केलेले आहे. रानड्यांचे राजकीय तत्त्वज्ञान कोणते होते? त्यांचे सार तीन सिद्धांतांमध्ये सांगता येण्यासारखे आहे. एक, एखाद्या पूर्णतः काल्पनिक वस्तूला आपण आपल्या आदर्शाचे स्थान देऊ नये. आदर्श अशा प्रकारे असावेत की ते व्यवहार्य आहेत याची खात्री पटली पाहिजे.
राजकारणामध्ये लोकांच्या भावना व श्रद्धा बुद्धीपेक्षा व सिद्धांतापेक्षा अधिक महत्त्वाच्या असतात. घटना निर्मितीच्या वेळी याचे महत्त्व विशेष प्रकारचे असते. आपल्या कपड्यासंबंधी जसा आवडीनिवडीचा प्रश्न महत्त्वाचा असतो तितकाच घटनेसंबंधी असतो. दोघेही चपळ बसलेले पाहिजेत. दोघेही आल्हाददायक असले पाहिजेत. राजकीय तडजोडीमध्ये जे जे शक्य असेल त्यामध्ये नियम असले पाहिजेत. याचाच अर्थ असा नव्हे की जे मिळते त्यात समाधान मानू नये. तसे नसून याचा अर्थ इतकाच आहे की जे मिळत आहे ते अपुरे असून तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना अधिक महत्त्व देणे भाग पडेल अशा व्यवस्था तुम्ही केली पाहिजे. रानड्यांच्या राजकीय तत्त्वज्ञानाचे हे तीन प्रमुख सिद्धांत आहेत. त्यांच्या लेखनातून व भाषणातून सुयोग्य उतारे देऊन मला हे कळले, हे समजणे सिद्ध करता येण्यासारखे आहे. परंतु तसे करण्यास वेळही नाही आणि त्यांची काही आवश्यकताही दिसत नाही. कारण रानड्यांच्या भाषणाशी व लेखांशी परिचित असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे माहीत असले पाहिजे. या तीन सिद्धांताविरुद्ध भारताच्या रानड्यांच्या राजकीय तत्त्वज्ञानाचे तीन प्रमुख सिद्धांत आहेत. त्यांच्या लेखनातून, भाषणातून सुसो सुयोग्य उतारे मला ते सहज सिद्ध करता येण्यासारखे आहे. परंतु ते तसे करण्यास वेळही नाही आणि त्यांची काही आवश्यकताही दिसत नाही. कारण रानड्यांच्या भाषणाची व लेखाशी परिचित असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे माहिती असलेच पाहिजे. या तीन सिद्धांताविरुद्ध रानड्यांची कोणीतरी भांडले आणि जर तसा कोणी असेल तर तो कोणत्या सिद्धांताच्या विरोधात भांडले? महिलांच्या विरोधात केवळ मनोराज्यात मशगूल राहणारी वृत्तीच मांडू शकते. त्यांच्याकडे धान्य देण्याची आपणास काही गरज नाही. दुसरा सिद्धांत इतका स्पष्ट आहे की आपल्यावर संकट ओढवून घेऊन आपण त्याकडे दुर्लक्ष ठेवू शकतो. केवळ तिसरा सिद्धांतच असा आहे की त्यावर भिन्न मते पाडू शकतात आणि त्यामुळे उदारमतवादी व काँग्रेसवादी यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले. मी स्वतः उदारमतवादी नाही, तरीही रानड्यांनी मांडलेला दृष्टिकोन बरोबर होता अशी भावना खा माझी खात्री आहे. तत्वांमध्ये कि कधीही तडजोड होऊ शकत नाही व ती करूही नये. परंतु एखादे तत्व एखाद्या स्वीकारल्यानंतर ते टप्प्याटप्प्याने अस्तित्वात आले तर त्याला विरोध करण्याचे कारण असू शकत नाही.
राजकारणामध्ये क्रम अनिवार्यच आहे आणि एकदा तत्वास्वीकाराने केल्यानंतर हा क्रम अपायकारक नसून काही विशिष्ट परिस्थितीत ते बराच लाभदायकही ठरू शकते. वस्तुतः एक अपवाद सोडला तर या तिसऱ्या सिद्धांताबद्दल टिळक व रानडे यांच्यामध्ये मुळीच वाद नव्हता. तो अपवाद म्हणजे टिळक आपल्या संमतीद्वारे अधिकाधिक प्राप्त करू इच्छित होते, तर रानडे अशा अधिकारांकडे वक्रदृष्टीने पाहत होते इतकाच फरक होता. बाकीच्या बाबतीत त्यांचे एकमेव मत होते. रानड्यांच्या राजकीय तत्त्वज्ञानाच्या अधिकारांचा अभाव असल्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष अपेक्षेने पाहण्याची आवश्यकता नाही. आपल्याला कोणकोणते अधिकार देण्यात आले हे आपण सर्वांनाच माहिती आहेच. सर्व जुन्या व नव्या व्यापारां अधिकारांचा आपण प्रयोग करून पाहिला, त्याचे परिणाम घडून आले हे सांगण्यासाठी खेळंबून राहण्याची मला तरी गरज भासत नाही. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हापर्यंत येतील.